नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्यासमोर आज एक खूप मस्त कथा सादर करणार आहे. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे चाकणची मामी. मित्रांनो, कथेचं नाव ऐकल्यानंतर तुम्हाला थोडं बहुत तर अंदाज आला असेल कथेमध्ये मी तुम्हाला काय. तत्पूर्वी कथा सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला माझ्या मामीबद्दल सांगतो. हीच जी चाकणला राहणारी जी माझी मामी होती ती माझी चुलत मामी. ह्या चुलत मामीचं वय जर बघितलं तर चाळीस बेचाळीस वर्ष. परंतु मित्रांनो, तुम्ही जर तिच्याकडे बघितलं तर ती तुम्हाला वाटणारसुद्धा नाही बेचाळीस वर्षाची आहे म्हणून. ती खूपच एकदम मदमस्त, एकदम सुंदर, दिसायला एकदम भरदार आणि एकदम रुबाबदार, राहणं एकदम आय टीमध्ये. जरी साधी भोळी तिची राहणीमान असली ना तरीसुद्धा एकदम नीट नेटकेपणाने एकदम टॉप टीप राहायची. कधी इकडचं तिकडं थोडंसुद्धा होऊ द्यायची नाही. सर्व गोष्टी एकदम व्यवस्थित असायच्या. घरामध्ये जर राहत असली तरीसुद्धा सर्व अंगावरचे कपडे व्यवस्थित, सर्व काही जागच्या जाग्यावर. तिला थोडीसुद्धा दिरंगाई जमत नसे. घरामध्ये इकडचं तिकडं कपडेसुद्धा पडायला भाग नाहीत. एकदम ऑफिशियल टाईपमध्ये घरसुद्धा सांभाळायची. आणि याच्या एकदम विरुद्ध मामाचा स्वभाव. मामा एकदम गबाळी, कधी दाढी करायची नाहीत, कधी व्यवस्थित राहायचे नाहीत. जसं की त्यांना या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नव्हता. आणि मामीला मात्र नटायचा खूपच शौक. नेहमी तोंडाला पावडर लावून, लिपस्टिक लावून एकदम व्यवस्थितपणे, जसं की आता कुठेतरी एखादा चित्रपट बघायला जाणार आहे किंवा कुठेतरी शॉपिंग करायला जाणार आहे, अशाच हिशोबामध्ये ती राहायची. पुढच्या माणसाला बोलताना पण एकदम रेखीव बोलणं, एकदम व्यवस्थित, प्रत्येक गोष्ट मोजून तोलून, जास्तीत जास्त गप्प राहायची, जास्त बोलायचीच नाही. कोणाला बोलायचं म्हणलं तर खूप हिशोबानं. आणि माझ्याकडं आली म्हणजे आमच्या गावाला आली आणि माझं आणि तिचं एकदा दोघांचं सूत जमलं म्हणजे कसं, माझ्यासोबत ती खूप जास्त लवकर घुलमिलली होती, खूप लवकर मिसळली होती. आणि ती आणि मी आता आम्ही दोघेजण चांगले मित्र बनलो होतो. माझ्या प्रत्येक गोष्टी मी तिच्यासोबत शेअर करायचो. ती मला नेहमी माझ्या मैत्रिणीबद्दल विचारायची, मी केलेल्या गमती जमतीबद्दल बोलायची, मी कॉलेजमध्ये असताना मला किती मैत्रिणी आहेत, कोणाला पिक्चरला घेऊन जातोस का, फिरायला घेऊन जातोस का, कोणाला डेटिंगवर घेऊन गेलास का, एक ना अनेक गोष्टी ती माझ्यासोबत शेअर करायची आणि चर्चा करायची. आता मलासुद्धा भारी वाटायचं, कारण अशा गोष्टी घरचे लोक कोणी काढतच नाहीत ना. एखादी मैत्रीण वगैरे जर आहे असं घरच्यांना कळलं की घरचे तिंबून काढायचे, चांगले तुडवायचे. परंतु मामी मात्र आली की मला माझं मन मोकळं करायसाठी खूप मोठी संधी असायची. संध्याकाळी झोपताना पण मामी मला जवळ घ्यायची. मामी मला जवळ घेतली की रात्री बारा एक कधी वाजायचे काही समजायचं नाही. शेवटी आईच म्हणायची, अरे झोप ना आता.
झोपू दे तिला पण, आता किती वेळ तू जा जागरण करणार आहात. मग शेवटी मीच आईला म्हणायचो, आई तू झोप ना, तुला काय तकलीफ होते, आम्ही आम्ही दोघे गप्पा मारतोय. मामीसुद्धा माझ्याच बाजूने बोलायची आणि आईला म्हणायची, अहो ते माझ्याशी बोलतायत, मग काही अडचण नाही का, बोलू द्या ना, लेकरांचा कसा स्वभाव असतो. मग आईला पण वाटायचं जाऊ द्या, दोघांचं चालू आहे, गप्पा गोष्टी करतायत, खिदळतायत, हसतायत. मग आई पण काही इंटरेस्ट घ्यायची नाही. आई पप्पा झोपून जायचे, बाकीची फॅमिली पण कधी झोपी जायची कोणाला काही पत्ता लागायचा नाही. परंतु मी आणि मामी मात्र अर्ध्या अर्ध्या रात्रीपर्यंत जागायचो. मामी एक ना अनेक गोष्टी मला विचारायची, मला ती गोष्टी सांगायची, माझं मन रमवायची. मग मामी मला हवी हवीशी वाटायला लागली. प्रत्येक बारला मामी आली की महिना दोन महिने आमच्याकडे असायची. जोपर्यंत मी लहान होतो तोपर्यंत काही विशेष वाटलं नाही, परंतु माझं मामीबद्दलचे जे आकर्षण आणि जे काही प्रेम होतं ते दिवसेंदिवस वाढतच होतं. शेवटी एकदा मी कॉलेजला असताना म्हणजे अकरावी बारावीला असताना मामीनं मला काहीतरी कार्यक्रमानिमित्त चाकणला बोलवलं. योगायोग असं होतं की त्यावेळेला माझ्या कॉलेजच्या सुट्ट्या पण पडल्या होत्या. ही त्याच वेळच्या सुट्ट्यामधलीच गोष्ट मी तुम्हाला आता सांगणार आहे. मग माझ्या घरची फॅमिली पण माझ्यासोबत आली होती. कार्यक्रम संपला, तिथला एक दिवसाचा कार्यक्रम होता, काहीतरी कार्यक्रम होता, आता काय मला ते निश्चित आठवत नाही, परंतु त्या कार्यक्रमाला गेलेलं मात्र मी विसरू शकत नाही. मग त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आई पप्पा म्हणाले, चल आता संध्याकाळ झाली निघूत. परंतु मामाने खूपच आग्रह केला, नका ना जाऊत, राहा तुम्ही इथेच, दोन दिवसांनी जा, असं खूप आग्रह केल्यानंतर शेवटी उशीर झाला आहे ह्या बहाण्यावर आई आणि पप्पा त्या दिवशी रात्र तिथं मुक्काम करायला तयार झाले. आणि ज्यावेळा आई पप्पा तिथं मुक्काम करायला तयार झाले त्यावेळा नेहमीप्रमाणे मामीनं मला जवळ घेतलं. आता मी अकरावी बारावीला होतो, म्हणजे साहजिकच थोडा मोठा झालो होतो. झोपल्यानंतर मामी माझ्यासोबत त्याच त्याच गप्पा गोष्टी करू लागली. अगोदर मला विचारायची, तुम्हाला मैत्रीण कशी पाहिजे, तिच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे, तिने तुमच्यासोबत कसं राहायला पाहिजे. आणि आता मात्र मामी विचार, कॉलेजला गेल्यानंतर तर काय आता मस्त गर्लफ्रेंड तुम्ही फिरवत असाल, तुम्हाला मस्त एक काय दोन दोन तीन तीन गर्लफ्रेंड असतील, कॉलेजची लाईफच खूप भारी असते. आता मी पण कॉलेजच्या लाईफबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या आणि ऑब्झर्व पण केल्या होत्या. कॉलेजची लाईफ लोक जेवढी काही म्हणतात तेवढी काही एवढी मोकळी पण नसते हो. आणि माझ्यासारखे आता मी खेडेगावात राहणारा माणूस, मग खेडेगावात राहणारा मुलगा त्याला एवढं काही स्वातंत्र्य असतं का? नाही, अजिबात नाही. कॉलेजला गेल्यानंतर थोडं बहुत बहुत व्यक्ती स्वातंत्र्य मिळायचं, परंतु एवढं काही मामी जसं मला बोलायची, तिला घेऊन पिक्चरला जात असाल तुम्ही, तिला घेऊन गार्डनला फिरायला जात असाल, अशा जे काही गोष्टी मामी काढायची ना, त्या सर्व गोष्टी मला थोडंसं वेगळं वाटायचं. हे सर्व काही खरंच मिळत असेल का, खरंच पोरींना घेऊन हॉटेलला वगैरे जाता येत असेल का, असं पण मला वाटायचं. आणि मी जरा थोडंसं अल्लड होतो, त्याच्यामुळं मी अशा जास्त गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. घरची प्रॉपर्टी जरी असली आणि बापाची किती पण संपत्ती असली तर मग काय उधळायची का?
पोरी वगैरे बोलायला मला काही कमी करत नसत, कॉलेजमध्ये मैत्रिणी वगैरे भरपूर, परंतु असं फिजिकल रिलेशन रिलेशन आत्तापर्यंत माझं काही जास्त आलेलं नव्हतं. थोडं बहुत मजा मी पण घेतली होती, परंतु ते पण वरून वरून. आणि आता यावेळा मामी जी काही बोलायची त्यावेळा मी मामीला म्हणायचो, नाही हो मामी, आपलं नशीब तेवढं मोठं कुठलं, आणि मी मला जास्त काही मिळत नाही असंच दाखवायचं. मग मामी हळूच मेन मुद्द्यावर आली. त्या दिवशी रात्र माझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरली. मामी मला म्हणाली, राजेश तुम्हाला एक विचारू का? मी म्हणालो, हो विचारा ना मामी. आत्तापर्यंत तुम्ही मी तुम्हाला खूप वेळा विचारले, परंतु तुम्ही मला काही खरं सांगितले असं वाटत नाही. मी म्हणालो, काय मामी, मी कशाला तुमच्यासोबत खोटं बोलू आणि काय खोटं बोलणार आहे, खोटं बोलून मिळणार तरी काय? मग मामी मला म्हणाली, अहो तुम्ही तुमच्या मैत्रिणीला साधा मुक्कासुद्धा घेतला नसेल का मैत्रिणीचा? मी म्हणालो, काय मामी काय बोलतायत, अहो कशाला मुक्का घ्यायचा आणि कुठं घेऊ मुक्का, असं संधी मिळत नाही हो. मग ती मला म्हणाली, मग तुम्हाला वाटत नाही का मुक्का वगैरे घ्यावा? अहो मामी मला पण खूप वाटतंय. आता कॉलेजला गेल्यापासून मी शहाणा झालो आहे ना, मला अनेक गोष्टीचं नॉलेज आलं आहे, परंतु घ्यायचं कुठं आणि करायचं कुठं? मी इकडं तिकडं थोडं मामीने बघितली, आजूबाजूला मामी अंदाज घेते ही पण गोष्ट माझ्या लक्षात आली. मग मामी हळूच मला म्हणाली, थोडं एक काम करता का? मी म्हणालो, हो सांगा ना काय काम करायचं आहे. ती मला हळूच म्हणाली, उठून थोडीशी लाईट बंद करा. मी म्हणालो, का? ती म्हणाली, मी जेवढं सांगते ना तेवढं करा. आता आम्ही खाली मस्त चटई टाकून सर्वजण तिथं झोपलो होतो. त्या हॉलमध्ये बरेच लोक होते. मामी मला म्हणाली म्हणाली इथं सगळेजण लोक जागे आहेत, कुणीतरी उठलं आणि जर कुणी बघितलं तर थोडी अडचण निर्माण होऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही लाईट बंद करा. आता मामीच्या मनामध्ये काय चालू आहे मला काही समजत नव्हतं, परंतु मामीनं सांगितली म्हणून निव्वळ तिच्या आदेशाचं पालन करायचं. त्या आदेशाचं पालन करण्यासाठी मी उठलो आणि मी तिथली ती लाईट बंद केली. लाईट बंद केल्यानंतर मी हळूहळू माझ्या जागेवर आलो आणि माझ्या जागेवर आल्यानंतर मी मामीच्या बाजूला झोपलो. मी जसा मामीच्या बाजूला येऊन झोपलो तसं मामीनं मला थोडंसं जवळ जास्त ओढून घेतलं आणि मला म्हणाली, आता अंतर ठेवायचं नाही. आता मात्र जसं मी अंधार केला तसं मामी थोडं हळू बोलू लागली. आता मला समजत नव्हतं, इतक्या वेळ मामी मोठ्यानं बोलत होती, पण आता मामी तिने तिचा आवाज का बारीक केला असावा मला काही समजत नव्हतं. परंतु तरी पण मी अगदी शांत राहिलो आणि मामीला हळूच म्हणालो, का हो मामी, का झालं? मामी मला म्हणाली, हळू बोला, जोरात बोलायचं नाही, कुणीतरी उठल. मी हळूवारपणे माझ्या मो हातामधली वॉच बघितली आणि त्यावेळा बघितलो एक वाजून बत्तीस मिनटं झाले होते. मी हसवावं असं म्हणून मुद्दाम मामीला म्हणालो, मामी साडे एक वाजला आहे. मामी हळूच हसली खुद करून आणि माझ्या बेंबीवर गुदगुल्या केल्या. मी म्हणालो, आता तुम्हीच म्हणतायत जोरात बोलायचं नाही आणि तुम्ही मला गुदगुल्या करतायत, काय मामी, खूप अवघड आहे बघा. मग मामी मला म्हणाली, काहीच नाही अवघड नाही, थोडंसं कंट्रोल करा. मी म्हणालो, का? मला तुम्हाला गुदगुल्या करायच्यात, थोडं कंट्रोल करा ना. मी म्हणालो, ठीक आहे, परंतु मला गुदगुल्या जास्त करू नका, मला सहन होत नाही. मामी म्हणाली, ठीक आहे. मग मामी हळूहळू माझ्या बेंबीवरचा हात खाली घेऊन जाऊ लागली आणि माझ्या सोन्यापर्यंत तिने हात घेऊन गेला. आता ही पहिलीच वेळ होती मामीची इथपर्यंत जाण्याची. जसं मामीचा हात सोन्याला लागला तसा सोन्या एकदम फनकारून उठला.
मामी लगेच दचकली आणि मला म्हणाली, बापरे बापरे. मी म्हणालो, का, काय झालं मामी? ती मला म्हणाली, तुमचा सोन्या एवढा मोठा झाला आहे असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. अहो हे काय जनावर आहे का काय, एवढं मोठं असतं की काय? मी म्हणालो, म्हणजे? मामी मला म्हणाली, एवढ्या दिवसापासून मी माझी तुमच्यासोबत मैत्री आहे, आपण दोघेही बोलतोय, परंतु तुमच्या सोन्याचा आकार एवढा मोठा आहे, एवढा असेल असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. हे भलं मोठं हत्यार कसं सांभाळत तुम्ही? आता मात्र मामी काय बोलते मला काही समजत नव्हतं. मी म्हणालो, मामी तुम्ही काय बोलतायत, कसं बोलतायत मला काही समजत नाही, आणि आकार आता सोन्याचा माझ्या जेवढा आहे तेवढाच आहे, त्यात काय एवढं नवल? मामी मला म्हणाली, नाही मी एवढं मोठं हत्यार पहिल्यांदाच बघते. मी म्हणालो, खरंच का? मी म्हणालो, हो खरंच का? तसं मामीसुद्धा म्हणाली, हो खरंच म्हणते ना. माझं खरंच का म्हणून जसं मी खोचक दृष्टीनं दोन वेळेस ते खरंच आहे का, खरंच आहे का असं विचारलो, परंतु मामीचं माझ्या बोलण्याचा मर्म मामीच्या लक्षात आला नाही. मामी हळूच मला म्हणाली, आत्तापर्यंत मी खरंच असं एवढं नाही बघितलं. मग मला पण संधी आली होती बोलायची, मी लगेचच चान्स मारून घेतला. मी लगेच म्हणालो, मामी तुम्ही तर काय मामाच्या सोन्यासोबत रोजच खेळत असाल आणि मामाचा सोन्या तर माझ्यापेक्षा मोठा असेल, कारण मामाचं वय माझ्यापेक्षा जास्तच आहे ना. मामीनं कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाली, कशाचं डोंबलं, कशाचा आकार मोठा, करंगळी एवढा आहे त्यांचं, आणि काय होतंय त्यांच्यानं एक दोन मिनटात जिकडं तिकडं. मी म्हणालो, काय राव मामी, काय बोलताय तुम्ही, तुमच्यासारख्या भरदार स्त्रीला मामा कसा मस्त संतुष्ट करून टाकत असेल. आणि तुमच्या लग्नाच्या अगोदर मी मामाचं बघितलं होतं, मामाचा सोन्या माझ्यापेक्षा मोठा होता. आम्ही दोघेजण खूप त्या त्याच्यावर चर्चा करायचो, परंतु जसं तुमचं लग्न वगैरे झालं, मामा माझ्यापेक्षा असं बघितलं तर मोठाच होता, त्याच्यामुळं त्यानं हळूहळू ह्या गोष्टी बोलायच्या कमी केल्या. मामी म्हणाली, ह्या अशा गोष्टी करून तर त्यांनी सर्व शरीराची वाट लावून घेतली आणि वेळेच्या अगोदरच ते निष्क्रिय झाले. मी म्हणालो, म्हणजे आता मामामध्ये दम नाही का? ती म्हणाली, काहीच दम नाही त्यांच्यामध्ये राहिला, काय करणार आता, कसं तरी मायबापाने करून दिले लग्न म्हणून दिवस काढायचेत, आणि आता का आपलं वय राहिलं का, चाळीस बेचाळीस वर्ष वय माझं झाले, आणि कसं सोडायचं आणि कसं करायचं. मग मी म्हणालो, मामी मग तुम्ही तुमची करमणूक कशी करून घेता, तुमची संतुष्टी पण व्हायला पाहिजे ना. मामी म्हणाली, हो सर्व काही बरोबर आहे, मला पण पटतंय, परंतु आता आपलं वयच नाही ना हो बाहेर जायचं, संतुष्टी करून घ्यायचं, काय करणार, जीव मारून जगावं लागतंय, काय करावं, काही पर्यायच नाही. मामीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. मा मामीचा गळा अरुंद झाला होता, तिचा आवाज खाली गेला होता. माझ्या लक्षात आलं मामी रडते. मी मामीला हळूच म्हणालो, मामी प्लीज रडू नका ना, प्लीज मामी रडू नका. परंतु मामीचं रडणं काही थांबत नव्हतं. मी त्या अंधारामध्ये सुद्धा माझे हात मामीच्या डोळ्यावर ठेवले आणि माझा जसा स्पर्श त्यांच्या डोळ्याला झाला तसं माझ्या लक्षात आलं, मामी एकदम डोळे भरून आले होते मामीचे आणि ती एकदम डोळ्यामध्ये पाणी आणून रडत होती. ती इमोशनल झाली होती. मी मामीला म्हणालो, मामी मामाच्यानं जे काही होत नाही ना ते माझ्याच्यानं जर होत असेल, मी जर तुमच्या काही कामाला पडत असेल तर सांगा, तुमचं जे काय काही काम करायचं आहे ते मी करून देत जाईन.
तुम्ही म्हणतायत ना मामाच्यानं होत नाही, आता सगळा फुसका बार आहे. मामाबद्दल तुम्ही मला अनेक वेळा तक्रार केली, पण सोन्याबद्दल मामाच्या कधी तक्रार मी ऐकली नव्हती, कारण मामाचा सोन्या माझ्यापेक्षा मोठा आहे हे मला माहीत होतं. आणि तो तुम्ही तुमच्या संसारात खूप खुश असाल असं पण मला वाटलं होतं, परंतु तुमच्या बोलण्याचं आत्ताच मला नवल वाटायला लागलं आहे. मामी म्हणाली, किती वर्ष झालेत मला असं काही भरभरून सुख मिळालंच नाही, म्हणून तर मी तुमच्यासोबत नेहमी डबल मिनिंगमध्ये बोलत होते, परंतु तुम्ही कधी मनावर घेतलंच नाही. मी म्हणालो, मामी मी तुम्हाला एक चांगली मैत्रीण समजत होतो आणि एक चांगली मैत्रीण माझी जीवाभावाची मैत्रीण असल्यामुळं सर्व काही गोष्टी होत होत्या, त्याच्यामुळे मी काही जास्त मनावर घेतलं नाही. परंतु मित्रांनो, आज जी काही मामी माझ्यासोबत बोलत होती ते ऐकून माझ्या काळजाचं पाणी पाणी होऊ लागलं होतं. मामीला आत्तापर्यंतसुद्धा सुख मिळालं नाही. किती दिवसापासून मामी तडफडत असेल, किती दिवसापासून ती या सुखाच्या शोधात असेल, आणि एवढं असूनसुद्धा ती खरोखर खूप ग्रेट आहे, कारण तिचं पाऊल आणखीनसुद्धा वाकडं पडलेलं नव्हतं. मित्रांनो, मला आता मामीबद्दल गर्व वाटू लागला आणि मी मामीला म्हणालो, मामी नका टेन्शन घेऊ, मी आहे ना, तुम्ही एकदम रिलॅक्स राहा. मित्रांनो, ती मला म्हणाली, तू मला शांत जर केलंस ना तर मी तुझे उपकार कधीच विसरणार नाही, परंतु तुला मला शांत करावं लागेल, बघ तुझ्याच्यानं जमते का, आणि मला माहीत आहे तू मला शांत करू शकशील. मी म्हणालो, ठीक आहे मामी, नका काळजी करू, मी सर्व काही बघतो आता, आणि आजच्या बाद मी तुम्हाला उपाशी पण राहू देणार नाही, परंतु मला जमतंय की नाही हे बघावं लागेल. तसं मामी मला म्हणाली, याच्या अगोदर तू कधी कोणाला केलंस का? मी म्हणालो, छे छे, अजिबात नाही, तुम्ही आहात ना मला शिकवायला. मग मामी मला म्हणाली, हो मी शिकवते तुला सर्व काही, मी जसं म्हणते ना तसंच करायचं. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही जर मला शिकवलं तर तुम्हाला उपकार पण म्हणायची गरज नाही आणि बाकी पण काही नाही, तुमचं पण काम होईल आणि माझं पण. मग मामी मला म्हणाली, ठीक आहे, तू तुझे खालचे कपडे काढून टाक. मी म्हणालो, म्हणजे? मामी म्हणाली, अरे आपल्या कार्यक्रमामध्ये अडथळा नको ना, म्हणून मी म्हणते तुझे खालचे कपडे काढ, मी पण माझी साडी वर करते. असं म्हणून मामीनं तिची साडी वर केली आणि माझी खालची पॅन्ट वगैरे काढून टाकायला लावली. मित्रांनो, आता मात्र भरपूर मजा येणार होती. रात्र कशी जाणार, पुढं काय होणार, सर्व काही कथेच्या पुढच्या भागामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एवढ्या कथेमध्ये सुद्धा भरपूर मजा आली असेल. कथेची भाषा जरी व्यवस्थित असली आणि तुमच्या आवडीप्रमाणे नसली तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच मजा आली आहे हे मला माहीत आहे, कारण अशा कथा मी आपल्या सत्यकथेच्या चॅनलवरच अपलोड करत असतो. अशा प्रकारे आत्तापर्यंत मी कधी कोणाची कथा ऐकली नाही आणि वाचली पण नाही. सर्व कथा सत्य आहे, त्याच्यामुळं कथेला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकायच्या असतील, बघायच्या असतील तर आपल्या चॅनलवर बनून राहा. मित्रांनो, आता मी इथं थांबतोय. भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. Bye bye.